Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
शासनाच्या वतीने बांधकाम कामगार यांना देण्यात येत असलेल्या जीवनावश्यक भांडी चक्क ढाब्यावर वाटप. अधिकारी बांधकाम कामगार महिलांना पैशांची मागणी करत असल्याचा महिलांचा गंभीर आरोप. शासनाच्या वतीने बांधकाम कामगार यांना देण्यात येत असलेल्या जीवनावश्यक भांडी वाटप चक्क इंदापूर पुणे हायवेवर चक्क एका ढाब्यावर वाटप केले जात असून अनेक महिला या सकाळी 6 वाजता येऊन या ढाब्यावर उपस्थित राहतात. अनेक महिलांचे या हायवेवर छोटे मोठे अपघात होत असून हे वाटप जर असेच या हायवेवरील ढाब्यावर चालू आहे तर या ठिकाणी मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. केंद्र निमगाव केतकी येथून कोणतीही पूर्वसूचना न देता इंदापूरला हलवल्याने बांधकाम कामगार आक्रमक झाले असून भांडी वाटप केंद्र हलवणाऱ्या अधिकारी यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याण महामंडळ यांच्या वतीने बांधकाम कामगार यांना शासनाच्या कल्याणकारी मंडळ यांच्याकडे नोंदणी करून घेतली जाते व त्यानंतर त्यांना आरोग्यविषयक सुविधा, शैक्षणिक सुविधा यामध्ये अनेक विविध सामाजिक सुरक्षेच्या बाबतीत बांधकामाच्या बाबतीतलं सुरक्षा किटचे वाटप केले जाते. अर्ज दाखल केल्यानंतर भांडी संचासाठी 1 रुपयाचा नाममात्र फी भरून पुन्हा अर्जदाराला भांडी संचासाठी अर्ज करणे आवश्यक असते. तो अर्ज दाखल केल्यानंतर अर्जदार यांना भांडी मिळण्याचे ठिकाण त्याची अर्जावरची नमूद दिली जाते. निमगाव केतकी परिसरातील असंख्य ग्राहकांना भांडी संच मिळण्याचे ठिकाण हे त्यांच्या ऑनलाईन अर्जावरती निमगाव केतकी या ठिकाणचा पत्ता दिला आहे. परंतु निमगाव केतकी या ठिकाणचे असणारे सेंटर कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता इंदापूर या ठिकाणी लोकांच्या व अधिकाऱ्यांच्या आर्थिक फायद्यासाठी हलवण्यात आला आहे. इंदापूर या ठिकाणी ते सेंटर इंदापूर बारामती बायपास हायवेवर लागत असून त्या ठिकाणी हजारो लाभार्थी एकत्र येत असल्याने रस्त्यावरती ट्रॅफिक जाम होत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्या ठिकाणी अपघात झाल्यास त्या सर्वस्वी जबाबदार कोणाची या बाबतीत नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. विश्व 24 न्यूजसाठी इंदापूरवरून प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज इंदापूर पुणे बायपासवरती हॉटेल लकीच्या समोर माझ्या पाठीमागे बघू शकता या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या ज्या सुविधा मिळतात म्हणजे काय भांडे वगैरे मिळतात त्या ऑफिसच्या समोर मी या ठिकाणी उभा आहे. आणि या ऑफिसमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून हे बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या व्यथा या ठिकाणी काय काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून ह्या बांधकाम कामगारांच्या महिला असतील किंवा पुरुष असतील यांना या ठिकाणी बोलवलं जातं, त्यांच्याकडनं त्यांची तारीख घेतली जाते. आज 12 तारीख आहे. या ज्या महिला आहेत त्या सर्व सर्व आजच्या तारखेमध्ये इथं आलेल्या आहेत आणि त्यांना आजची तारीख होती भांड्याची, तरी देखील इथं भांडे उपलब्ध नाहीत असं कारण सांगून या ठिकाणाहून या महिलांना म्हणजे भांड्यापासून परावृत्त केलं जाते किंवा त्यांना त्या सुविधेचा लाभ कसा दिला जाणार नाही याची तंतोतंत काळजी या ठिकाणी हे कर्मचारी घेत आहेत. या ठिकाणी कसल्याही प्रकारचा बघू शकता आपण हे जे बसलेले सर्व कलाकार आहेत हे या ठिकाणी स्पॉन्सर मागवले आहेत जेणेकरून या ठिकाणी कुणी काही बोलणारच नाही. अशा प्रकारचे हे सर्व गुंड प्रवृत्तीने या ठिकाणी चाललेला आहे. हे जे ऑफिस आहे, हे जे मेन ऑफिस होतं ते निमगाव केतकी या ठिकाणी होतं. खऱ्या अर्थानं जर विषय आपण बघितला तर हे ऑफिस निमगाव केतकीवरनं इंदापूरला हलवलंच कसं, हा खरा मूळ प्रश्न आहे. कारण का गोरटवाडी असेल किंवा निमगाव केतकीच्या ज्या आजूबाजूचे गाव आहेत त्या गावामधनं नागरिक निमगाव केतकीला भांडे आणण्यासाठी येत होते, परंतु त्या त्या ठिकाणचं ऑफिस या ठिकाणी स्थलांतरित केल्यामुळं त्या लोकांना नाहक त्रास या इंदापूरपर्यंत सहन करावा लागतोय. आपण बघूयात या महिलांच्या आणि या कामगारांच्या काय व्यथा आहेत त्या. तुम्ही कधीपासून इथं थांबलात आणि कशासाठी आलात इथं?
आम्हाला बायोमेट्रिक परवा दिवशी बोलवलं होतं. आमच्या बाया सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत थांबले ते. आम्हाला ह्यांनी 12 तारीख दिलती. 12 तारीख दिल्यानंतर आज आम्हाला इथं 6 वाजता बोललोय. आमच्या बाया उपाशी येऊन बसले इथं. आता वाजले ते 12. आता हे म्हणजे ते सोमवारी या, म्हणजे 4-4 5-5 वेळा हलपड घालाय. आम्ही काय करायचं, आम्ही रिकाम आहे का? तर आम्हाला ह्यांनी 12 तारीख दिली, आम्हाला भांडी आज ह्यांनी द्यावं होती.
तुम्ही सकाळी किती वाजता आला इथं?
सकाळी इथं आम्ही 6 वाजता आलो सगळेजण.
6 वाजता.
ही बाया बिगरच्या पाणी झाल्या, त्या बाया 2 चक्कर येऊन पडले त्या इथं. त्यांनी नुसती चेष्टा लावली या.
हातात धरा. जाऊ दे, हातात धरा. तुम्ही किती वाजता आलात आणि कुण्या गावचे आहात, तुमचं नाव सांगा.
आम्ही भाटनिमगावचा आहे, इथं 6 वाजता आलो.
भाटनिमगाववरून तुम्ही सकाळी 6 वाजता इथं आलात.
6 वाजता.
कशासाठी आला होता?
ती का आजची 12 तारीख दिली म्हणून त्यासाठी आलतो भांडी नेण्याकरता.
म्हणजे बांधकाम कामगाराच्या स्कीम मध्ये जी भांडी मिळतात त्यासाठी तुम्ही आलात.
त्यासाठी आलतो आम्ही. मग ह्यांनी आजची तारीख द्यायचीच नव्हती ना, मग डायरेक्ट आम्हाला सोमवारी तारीख द्यायची. मग ह्यांनी आता इथं आलो आज तर 12 तारखेला, तर हे मध्ये सोमवारी या.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
8 दिवस
आमचं म्हणणं आहे की आज 12 तारीख दिली म्हणल्यावर आजची आम्हाला मिळालीच पाहिजे तर.
बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आज तुम्हाला 12 तारीख दिली होती तर आजच्या तारखेमध्ये तुम्हाला भांडे मिळाले पाहिजे.
मिळालीच पाहिजे तर. मग 12 तारीख तर एक तर द्यायचीच नव्हती.
आम्ही काय म्हणतो,
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे काय, म्हणजे जाणून बुजून माणसाला त्रास
मग ही त्रास आम्हाला देतेच म्हणायचं मग आता थोडक्यात.
6 महिने नाद लावले यांनी.
एक तरी ह्यांनी तारीख तर एक तरी
फॉर्म कधी भरला होता?
6 महिने वर्ष झालं.
वर्ष होत आलं. आज उद्या करण्यात आजपर्यंत आलं इथपर्यंत. मग ह्यांनी आज तारीख तर द्यायची नव्हती ना आम्हाला, मग डायरेक्ट सोमवारची द्यायची.
आलेलं नाही, सोमवारी भेटून जाईल.
त्यांचं म्हणणं आहे की आमची आजची तारीख होती, आजच्या तारखेमध्येच आम्हाला भांडे मिळाले पाहिजे.
काय काल आणि 2 दिवस पण काय झाले, मटेरियल चाललंय, त्यामुळे लोकांना मी तारीख दिली सोमवारी, मंगळवारी कन्फर्म भेटून जाईल.
नाहक ह्या नागरिकांना त्रास होतोय ना, त्याचं काय करायचं?
आता वरूनच आलं नाही मटेरियल, आता आपण काय करणार?
मग आता त्यांचं आजची तारीख गेली, परत तुम्ही सोमवारी परत बोलवणार, सोमवारी नाही आले तर परत बुधवारी बोलवणार, असं किती दिवस चालणार?
नाही, सोमवारी कन्फर्म भेटेल, गॅरंटी.
मग ते त्यांना अगोदर सांगायचं ना बाबा, म्हणजे सोमवारी फिक्स मिळणार आहे.
इथं 5 दिवस आहे आज याचा.
परवा का परवापासून मटेरियल शॉर्टेज.
नाही, कसं आहे, परवापासून मटेरियलचं शॉर्टेज आले अचानक.
एक तर सगळी आहे ती एक तर फॉर्म भरण्यासाठी गरीब आहे ती बरं का.
ऐका आता, काल ही जी महिला आहे ती काल इथे येऊन थांबली होती.
नाही, आपण काल पण सांगितलं होतं, नोटीस लावली की फोन केल्यानंतर या म्हणून.
अहो, आज 3 दिवस झालं, 3 दिवस झालं, 3 दिवस झालं.
नाही नाही, ऐका ना, कालची तारीख होती, काल दिवसभर थांबून ती महिला इथून गेलेली आहे कारण गर्दी होती. आणि आज ती महिला आली तर त्या महिलेच तुम्ही ह्या समोरच आहे.
कोण कोण आहेत काल आलेले महिला? तुम्हाला काल काय सांगितलं होतं की मटेरियल आल्यावरती कॉलेज सांगितलं होतं का नाही? नोटीस लावली आपण, मग तुम्ही परत कशाला आला?
तारीख 11 दिलती, 12 दिलती आज.
नाही ना, तसं नसतं.
पण तुमच्याकडे मटेरियल शिल्लक नसेल तर तुम्ही तारीख द्यायचीच नाही ना.
तुम्ही पण सांगा ना. थांबा, ह्यांचा मी व्हिडिओ व्ह्यू घ्या. थांबा, काल काय सांगितलं होतं मी की फोन करेल म्हणून सांगितलं होतं, तुम्ही परत का आला सांगा.
फोन उचलत नाही.
रिपोर्टिंग मटेरियल आलं
फोन उचलत नाही.
फोन करत बी नाही, फोन
नाही ना अजून.
फोन उचलत नाही तर कसंच उचलत नाही तो फोन तरी.
काय करताय, फोन उचलत नाहीत का? बर,
थांबा, असू द्या.
म्हणजे आम्ही हातातली कामं सोडायची, ह्यांनी फोन न उचलल्यामुळे इथं यायचं, आजची तारीख द्यायची आणि इथं आल्यानंतर ना परत मग सोमवारची अजून तारीख द्यायची.
बरं, मला काय म्हणायचंय ऐका
मग हे असं कधीपर्यंत चालणार ह्यांचं?
मॅडम, मला काय म्हणायचंय, काल काय सांगितलं होतं?
मग ह्या तुम्ही एक तर सोमवार तारीख द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे नव्हती.
कसं आहे ते, कसं आहे माहिती का, एकतर सगळी
नाही, ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या.
अहो 2 मिनिटं, मग तुम्हाला ही स्टॉक इथं अगोदर आणायचं होता म्हणल्यानंतर ना तुम्ही
बाया गरीब आहे त्या, काम सोडून येतं यायचं, काम धंदा सोडून येतं यायचं, हजेरी
काल काय सांगितलं होतं की तुम्हाला
अहो काल
देऊ यायचे.
फोन येईल सांगितलं
तारीख, मग तुम्ही काल मग
आणि ह्यांनी काम
होतं.
डायरेक्ट तुम्ही सोमवारीच या म्हणायचं असतं ना.
केलं तर ह्यांना फायदा आहे, काम
काम
नाही नाही,
सोडून येतं
आज या
नाही केलं मग ते
यायचं.
म्हणून कोणालाच म्हणलं ना
12 रुपये कशाला द्यायचे तुम्ही?
आणि तारीख द्यायची 12, मग 12 तारखेला आलं की काय म्हणणार, परत तुम्ही 12 तारखेला आली ना तुमचा विषय संपला,
आपण, कोणीच सांगितलं ना आज या म्हणून.
मग हे असं
असं पण बोलते ती.
असं कशामुळे होतंय? म्हणजे काय काय यांच्याकडनं काय मागणी होते का पैशाची वगैरे?
काय ह्यांनी काय केलं, ह्यांनी फॉर्म भरून घेतलं सगळं, ह्यांनी काय टायमाला देत नाही, काय नाही ती आज या
हा,
कोण आहे?
उद्या द्या, असं सामान आम्ही करत चालले आम्ही.
असं इथं चर्चा पण चालली आहे की बाबा म्हणजे पैसे दिल्यावर ते लवकर कामं केली जातात.
हो चालतंय. मी स्वतःच्या डोळ्याने देखील त्या दिवशी बघितलं, मला 6 वाजले इथं आणि जे नंबरला जे थांबले होते ना ते लोक,
हा हा
ती थांबाय मागं
ती बॉक्स शिल्लक असताना त्यांना माघारी पाठवलं आणि माघारी पाठवल्यानंतर ना मी स्वतः इथं डोळ्याने बघितलं, ह्यांनी परत ना बिगर नंबरचा इथं 10-15 तर बॉक्स त्यांनी वाटप केलं.
हा हा, बरं, म्हणजे
ऐका ऐका बरं, ऐकून घ्या.
मी त्या दिवशी मी स्वतः बघितलं होतं.
म्हणजे तुमचा स्पष्ट आरोप आहे का की त्यांनी पैसे घेऊन वाटप केले?
पैसे पैसे घेतले तर देतच
अहो
आम्ही 6 महिने झाले ह्या
नाही असं म्हणायचं ना,
मॅडम,
जाते बघा,
म्हणजे आपण पैसे भरायचं,
हा
मॅडम
पैसे भरून देखील ह्यांनी काय करायचं आपलं आज या उद्या या आपल्याला म्हणायचं,
आज या उद्या या परवा या,
हा,
पण ह्यांनी परत ना आत नाही बॉक्स पार्सल कोणी करून देतं मग ही
आता ही जी सगळी परिस्थिती या ठिकाणी चालू आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काय सांगणार तुम्ही? इथं सर्व सावळा गोंधळ चालू आहे.
मग सुविधा तर काढायची नसते ना, मग हे बंद करून बंद करून टाकावं ह्यांनी.
हा,
आम्हाला सुविधा देत नाही होत
आज आज
बांधकाम कामगाराच्या नावाखाली यांच्या घर भरण्याचं काम चालू आहे.
मग तसंच म्हणावं लागेल.
हा
आमचं म्हणणं काय आहे की
हा,
तुम्ही तारीख देताय ना, तारखेप्रमाणे तुम्ही भांडी
तुम्ही देताय ना आम्हाला तारीख देताय ना, त्या तारखेला तुम्ही द्या ना आम्हाला,
बर,
वाटपात.
नाही तुम्ही तारीख देऊ नका.
हो
बायांनी सकाळी 6 वाजेपर्यंत संध्याकाळी 8 वाजे उभं राहायचं सोपं नाही, चक्कर येऊन बाया पडते इथं.
अहो त्या दिवशी मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, तिथं म्हातारी माणसं देखील होती, पण कसं मी कसं म्हणलं आता शेवटी ह्याच्यातलं इथलं बॉक्स संपला असेल त्याला असं मला वाटायचं, पण बॉक्स शिल्लक होतं.
काही येणारी माणसं अशी आहेत की ज्यांच्या घरात खायला नाही, दिवसभर काम केल्याशिवाय संध्याकाळी चुली पेटत नाही. ते काही जण असे पण आहेत, सकाळी 6 वाजल्यापासून जर संध्याकाळी 7-7, 8-8 वाजेपर्यंत इथं बसायचं म्हणलं, नंतर यांनी म्हणायचं तुम्ही सोमवारी या, मंगळवारी या म्हणलं तर कसं चालायचं?
मग ती म्हातारी माणसं परत मग त्यांनी थांबून थांबून त्यांनी घरी जायचं आणि घरी जाऊन परत ना तारीख ह्यांनी दिल्यावर त्या तारखेला त्या म्हाताऱ्याने इथं यायचं.
असं नाही ना. 6 वाजता काय काय बाया स्वयंपाक पण करत नाही त्या, कारण त्यांना आशा लागते की बाबा ह्यातून आपल्याला आपण जे पैसे भरले ते काय केलं त्याच्यापासून आपल्याला काहीतरी म्हणजे विषय होईल पुढं.
हो
पण काहीच विषय व्हायला 3-3, 4-4 दिवस. परवा दिवशी आलो सकाळी बायोमेट्रिकला 8 वाजून 8:30 पर्यंत इथं बसलो होतो. नंतर गेलो, यांनी 12 तारीख दिली. 12 तारखेला आलो, सकाळपासून सांगतात बसा बसा बसा.
आता म्हणजे 50 सोमवारी
आता किती वाजत, जवळजवळ 1 वाजत आली. आता म्हणतात सोमवार या. मग हे जर सकाळी सांगितलं असतं किंवा आदल्या दिवशी जर सांगितलं असतं तुम्ही येऊ नका 12 तारखेला भांडी मिळणार नाहीत, तर माणसं लोक कामाला गेले असते ना, जवळजवळ आज हजऱ्या बुडत्यात, येणं जाणं, पेट्रोल बुडतंय, घरी स्वयंपाक नाही, घरी गुरं ढोर आहे, सगळ्या माणसाला कामधंदा करून सगळे जर बुडवून इथं बसायचं म्हणलं तर ते कसं झालं माहिती आहे, घर जळून कोळशाचा धंदा केल्यासारखं झालंय.
असं 6 महिने चाललंय, 6 महिने. त्या दिवशी
सर, ऐका ना, अनेक लोकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी पैसे घेऊन काम केलं जाते, काय तुम्ही काय सांगाल?
बरं, इथं कुणी
नाही नाही भैया, मी स्वतः बघितले.
ऐका, ते महिला समोरच
बरं आहे का?
हा, थांबा 2 मिनिटं.
आहेत.
बरं, मला बी चान्स द्याल का? मी पण माणूस.
बरं, तुमचं म्हणणं घेतोय ना, तुमचं म्हणणं घेतो, तुम्ही सांगा.
इथं तुम्ही बघितलं मी पैसे घेतले.
मी बघितलं नाही पण मी स्वतः बॉक्स परत मध्ये बघितलं.
बरं आहे. ते बॉक्स जे होते ते 1 तारखेचे लोक रोज येत होते, मग त्यांना प्राधान्य देणं गरजेचं आहे का नाही?
म्हणजे 1 तारखेचे ना,
एक ऐका, 1 तारखेची 7 लोक राहिली होती, तेच आपण बोलवले होती, कारण त्यांना पण असा त्रास झाला होता. त्यांना काय म्हटलं, तुमचे बॉक्स आपण आम्ही साईडला काढून ठेवू आणि तुम्हाला देऊ. मग आम्ही लेट का दिलं माहितीये का? कारण ही लोक परत काय म्हणणार, तुम्ही ह्यांना देताय आम्हाला का देत नाही. मग त्या लोकांना पण असं 2-3 हेल्प त्या लोकांना बॉक्स दिले. मग ह्यात काय चुकीचं आहे सांगा?
आता हा झाला विषय. हेच ऑफिस निमगाव केतकीला होतं, निमगाव केतकीवरनं इथं हलवण्याचं ऑफिस कारण काय तुझं?
मी एम्प्लॉय आहे, का हलवलं कशामुळे हलवलं मला माहित नाही, कारण मला फक्त जिथं सांगल तिथं जाऊन काम करणे एवढाच माझा उद्देश.
बर, हा, बर.
बाकी कुणी हलवलं काय हलवलं कशामुळे हलवलं हे काय मला माहित.
निमगाव केतकीच्या भागातील जे ग्रामस्थ आहेत किंवा बांधकाम कामगार आहेत त्यांच्या हाल होत आहेत, त्यांना तिथून नाहक इथं त्रास सहन करावा लागतो, त्याच्याबद्दल.
पण ते आता हो का, मी एम्प्लॉय आहे, मला सांगेल तिथं मी काम करणार, माझं काय काम करणे.
बरोबर.
बाकी का हलवलं कशामुळे हलवलं हे माझा प्रश्न नाही ना.
ऐका ना सर,
आता या ठिकाणी जे काही बॉन्सर बाहेर ठेवले आहेत, 2-4 लेडीज बॉन्सर आहेत, 2-4 जेंट्स बॉन्सर आहेत,
काय प्रकार होतो माहितीये का, गर्दी नाही.
ते काही शासकीय कर्मचारी आहेत की म्हणजे शासकीय पगारातून त्यांना ठेवलंय?
ऐक, हा सरांनी कारण कशामुळे ठेवले सांगतो, कशामुळे ठेवले सांगतो. कारण डेली 500 लोक असतात, 500 लोकांमध्ये लेडीज पण असतात. लेडीजला धक्काबुक्की झाली काय झालं तर लेडीज काय म्हणतात, बर मला बोलायचं
अहो ते आम्हाला बंद करते ती. हा, काय करते आम्हाला?
पण अधिकाऱ्यांपेक्षा बॉन्सरची जास्त दादागिरी चालली असं समजतंय.
असतं, अहो तसं नाही, ही लेडीज पण असतात, लेडीजला धक्काबुक्की झाली, छेडछाड झाली, परत लोक असतात, एवढं कमी जास्त वाद झाला मिटवाय, आम्ही पण माणसं आहे, आम्हाला बी काय ते जीवितहानी होऊ शकते.
महिलांच्या सुरक्षिततेसाठी म्हणून ते बॉन्सर ठीक आहेत, परंतु ते जे बॉन्सर ठेवले आहेत ते शासकीय पगारातनं ठेवलेले आहेत की तुम्ही वैयक्तिक ठेवले?
हा ते अजून मला माहित नाही, कारण मी 1 तारखेपासून हिथं अपॉइंट झालो, सॉरी सोमवारपासून हिथं आपण 1 तारखेपासून काय झालं इथं सेंटर तिथलं काय आलं हे काय मला माहित नाही. फक्त मला सांगितलं की सोमवारपासून इथं तुझी ड्युटी आहे बायोमेट्रिकसाठी, बाकी मला काही माहित नाही.
ऐका ना सर.
तुमचं कन्फ्युजन काय आहे की बाबा आज तारीख दिली, आज नाही भेटलं तर नंतर भेटायचं नाही, हेच प्रॉब्लेम आहे ना. तसं नाही, तुम्हाला देणं काम आमचं ऑनलाईन रेकॉर्ड असते.
होय.
तुमचे तारीख जरी झाले तरी आमच्याकडे डाटा आहे.
सांगा तारीख किती सांगा तुम्ही.
किती वेळा शूटिंग काढता, रोज शूटिंग काढते ती.
थांबा की एक मिनिट, सांगा. 19 तारखेपर्यंत.
काल पत्रकार पेपरला न्यूज आहे, काय रोज शूटिंग काढ
बोला.
मी काय म्हणतो, कोणाला करू नको करू, पण माझं लक्षात राहणार नाही, मला लिहून
होय.
लेकी रोज शूटिंग काढते ती, लिहून घेते ती, काय.
दे म्हणा. अरे पण माझ्या लक्षात राहणार नाही, लिहून दे.
ऐका की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.